मावळ लोकसभा मतदारसंघाचा निकाल अगदीच काही वेळात लागणार आहे. आप्पा बारणे यांचा विजय जवळपास निश्चित झाला, फक्त घोषणा होणे बाकी आहे. त्याआधीच जे आहे श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केली आहे. आप्पा बारणे यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहे, विश्वजित बारणे. काय सांगाल, फक्त घोषणा होणे बाकी आहे, विजय जवळपास निश्चित आहे, काय वातावरण आहे?
प्रथम तर मी मावळ लोकसभा मतदारसंघाचा हा जो काही विजय जल्लोष आहे त्याच्यामध्ये सामील झालेले सर्व दीड दोन महिन्यापासून कष्ट घेतलेले सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, जवळचे सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांच्या कष्टाचं हे फळ आहे आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून आप्पा लोकसभेमध्ये पोहोचले. आणि या मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं असेल तर विकास कामाच्या जोरावरती गेल्या दहा वर्षामध्ये आपण जो काही विकास केलाय, संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघ असेल त्याच्या विश्वासावरती पुन्हा एकदा नागरिकांनी आपणवरती विश्वास टाकलाय आणि त्यांना लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच प्रकारचं विजन ठेवून काम या मतदारसंघामध्ये आपणच्या माध्यमातून सर्व आम्ही लोक करणार आहोत.
तिसऱ्यांदा आप्पा दिल्ली गाठू पाहताय, कसं पाहताय, कसं
आता तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये आप्पांचा प्रवास होतोय. आगामी काळामध्ये संपूर्ण आपण जे विजन ठेवून कामं पुढे ठेवलेली आहेत ती पूर्ण करण्याची आपली जबाबदारी आहे. लोकांवर लोकांनी आपल्यावरती तो विश्वास टाकलाय आणि तो पूर्णत्वास नेण्यासाठी आगामी काळामध्ये आम्ही सर्वजण, पक्षाचे पदाधिकारी असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वच जण पुन्हा एकदा त्याच जोमाने कामाला लागणार आहे आणि पुढे चालणार आहे.
कुठेतरी ठाकरे गटाकडून वारंवार टीका करण्यात येत होती, गद्दारीचा ठपका ठेवण्यात येत होता, कुठेतरी ह्याला मोडून आप्पा पुन्हा तिसऱ्यांदा विजयाकडे वाटचाल करतात, कसं पाहता याच्याकडे?
नाही, हे पहा, हे एक प्रचाराचा एक त्यांचा एक तो पॉइंट होता, त्या पॉइंटवरती ते प्रचार करत होते. परंतु या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या सामान्य नागरिकांनी विश्वासावरती, विकासावरती खरं तर त्यांनी विश्वास टाकलाय आणि विकास पाहता त्यांनी पुन्हा एकदा मावळ लोकसभेतून आपणांना संधी दिली आहे. मी सर्वांचं मनापासून इथं स्वागत करतो, अभिनंदन करतो की अशा मोठ्या फरकाने निवडून आले.
काय वाटतं शेवटचा काय आकडा असेल, कितीचा लीड असेल, शेवटचा काय आकडा असेल, काय अंदाज आहे?
आता पाहूयात, अजून बरेचशी काउंटिंग बाकी आहे, पण नक्कीच दोन आकडा दोन लाखाचा लीडचा आकडा आम्ही नक्कीच पार करूया.
आपण पाहू शकतो श्रीरंग बारणे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. जवळपास दोन लाखाच्या पुढे श्रीरंग आप्पा बारणे यांचं लीड होईल असा विश्वास जे आहे कार्यकर्त्यांकडून कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामॅन बांधव शिवराय सह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, मावळ.